अजूनही फुल्ली फंक्शनल जाऊ ना गोवा फॉर्वडच्या प्रेझिडेंटान ऑर्डर घेतलेली कोर्टाची फॉर द फुल्ली फंक्शनिंग ऑफ द साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल पण आता हा येत मुद्दम गेले एक मडगावच्या पासून मारून येऊचे गव्हर्मेंट फरक पडना एक रेफरल हॉस्पिटलशी झाला काणकोणच्या कोणी बरं म्हणून येतात हा मडगाव ताकद मडगावच्या धाडच जीएमसी किंवा यांचेकडे डॉक्टर्स नक्विपमेंट नुली फंक्शनल आयसीयू ना ट्रॉमा युनिट ना हे साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल किऱ्यात चालू केली मला थंयच्यान येऊन तुम्ही थंय अटेंडन्स जीएमसीन वचात अटेंडन्स दिवपाक वचा, चालू केली म्हणजे काणकोणच्या जो मनीस आयो तो जीएमसी वता म्हण सांगतालो लोकांचे हेल्थाचेर

पेशंट पेशंटा एकच एकच हप्त्यान एकच फावटी योप आणि थं आता जे नोकरी रेक्रुटमेंट बी जे आज नोकरी साऊथ हॉस्पिटल बांधका खात तो फार्मसो त्यांच्या आपले लेड दिला गरमेंटात किती लोकां एक एक बरं हॉस्पिटल साऊथ किती नॉर्थात एक आता साऊथान एक बरो हॉस्पिटल जाऊन दि फार्मान आपली लँड दिला सर हे पहिली प्रेफरंस कोणा देवपऱ्याच या फार्मच्या भूग्यांना दिवस गव्हर्नमेंट हेज टोटली फेल्ड इन एव्हरीथींग कंप्लीट फेलियर ऑन द पार्ट ऑफ द गव्हर्मेंट लोकांचे स्वास्थाचे लोकांचे हॅल्थाचे तेंका तेंका आनी ना, आनी आ, में ना आणि एम्ब्युलस फेब्रुवारी महिन्यात गोवा फोर्ड प्रेझिडेंट अलांगी मेंबर गेली थंडी इन्स्पेक्शन करता म्हणतात मला एक

फेलियर्स गोर्मेंटचे पहिले असे हेल्थ डिपार्टमेंटात भरपूर म्हणजे भरपूर स्कॅम झाल्या मेन हाऊस आणि हे आम्ही काँग्रेस पार्टी बाकीच्या पार्टी उलयनात स्वतः दोन हजार सतरा आमचो जो उमेदवार आशिल्लो बीजेपीचो तोच सरकार घरच हे तोच उलय की हेल्थ डिपार्टमेंटान हाऊस किपिंग स्केम झाला तर हायकोर्टान गेलो हायकोर्टात केसू जिंकलं गोयचे हे बीजेपी सरकार हेल्थ मिनिस्टर सुप्रीम कोर्टान गेलो आणि त्या सुप्रीम कोर्टान ताजी फायदा पन्नास सेकंडा अशी काढून बाहेर उडाली हाऊस किपिंग स्कॅम करता तो पायला वेंटिलेटर स्कॅम संको गाजलो वेंटिलेटर स्कॅम हा या स्कॅम किडा ज्ञात करून दिलाना पय सिमान केले म्हटल्या लोकाची मेमरी शॉर्ट असता तंका परत परत याद करून दिवचे पट्टा म्हणून संधा व वेंटिलेटर स्कॅम फायजालो हे वेंटिलेटर काय आशिले हे दोन लाखाच्या सकर किमतीचे आशिले ते आठ ते आठ लाखां भीतर घेतले વટર સ્કેલો જે કોવિડે ભાવ બાપુ વગડાયલો દુઃખ આશિલેટર સ્કેમ अशा म्हणतात की अशा मेल्या मड्या पुणे बाजून खातात अशी सरकार हे वेंटिलेटर स्कॅमाच्या हातून आपली पुणे बाजून खाताले आणि हो स्कॅम असा पळ वही स्कॅम बीजेपीच्या एका व्हड्या लिडरान म्हणजे पहिलीचे गव्हर्नरान सांगितलं की गोयान हेल्थ डिपार्टमेंटान कोविड टायमार स्कॅम जाला आणि त्यांना हे कोण ऐकूपात तयार ना कित्याक सरकार तांचे मिनिस्टर तांचो पूर्ण लोकां किया क्या करूं दिया ना है जेन्ना तुम जगड़े मत मत पके दादा आमी कितले बाबा बोले सांके निवार अशे दाखे तना तुम ही प्रश्न करा कोविड टाइम आ जे वेंटिलेटर भी स्कॅम जाले तेन्ना हाजी उत्तरा किया पूरा है स्कैम आ चाहे किया किंग्वारी मागील जीएमसी नी वेलनेस फार्मसी हाडली कोण ही वेलनेस फार्मसी हाडून कोणाच्या पड बसपास सत्ता आहे हो मिनिस्टर आज फार्मास कारणच दंड त्रासण पडल्या ही जी फक्त असत पण हो कायदेशीर टाइमर टेंडर काढून तुम्ही गोच्या फार्मास कारण शकना इमर्जन्सी मेडिसिन इमर्जन्सी मेडिसिन म्हणून तुम्ही वेलनेस कडे घेता हे वेलनेस हाडली की त्या कोणा फायदा हो वेलनेसचा हाजे कमिटी हो सगळं पोलीस कोणाक वता आणि आज आमच्या फार्मासार बाबे रडतात इतली वर्ष ताणे पहिली ज्या इतले तेपार आमकां वक्त दिवना तांचे कडेन मेडिसीन मेळना म्हणजे हातून किदें तरी घोटाळो आसा हांव लोकांक इतलें सांगता आतां पळय हे सामके अशे सामके सामके क्लीन मनीस करून तुमचे दारांनी मत मागपाक वता विचारात वेंटिलेटर घोटाळो कितें काय विचारात वेलनेस फार्मासीचो विचारात आणि तांकां विचारात तुमचो मनीस तुमचेर आरोप करता पळय हे जे पळय हाऊस किपिंग स्पिकिंगाचो जो पळय घोटाळा आसा हाऊस किपिंगाच्या हातून सुद्दां तुमी जे घोटाळे करपाक लागल्या ते तुमी बीजेपी सरकार गोंयांत फक्त लुटपाक आयल्या बरे करतले मोदी गॅरंटी ही गॅरंटी फक्त नांवांत दवरल्या तुमची गॅरंटी ही चोरपाची फटींगपणां करपाची स्कॅम करपाची लोकांक सांगता याद करून दियात तांकां इशूज हेल्थ डिपार्टमेंट लागतात किया जे बोट मागतात आम्ही समजतात की बाबा बरं जातले म्हणून आम्ही पळलं आम आदमी पार्टी दिल्ली हेल्थडी केला लोकां आणि गोय करुलेशन हा बरेचसे हेल्थ सेंटर हेल्थ बेनिफिट करपाक जायना करपाक जाता पूण नियत ना करपाक आता हांवें म्हणल्यार आमचे दोनूय सिस्टरांनी सांगला डिफरंट इश्यूज आतां हांव सब पोंडाचे सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलाचे उलयता जे कोण पोंडाचे लोक आसा तुमी जाणा जो तुमी जेन्ना हॉस्पिटलान वयता कसली फेसिलिटी आसा तिंगा सर्जन्स ना आनी लिफ्ट पासून चलना तिंगा इन स्पायट ऑफ रेग्युलर अश्युरन्सीस इन द असेंबली अजून पासून या डेटी लिफ्ट चलना दिस इज द परिस्थिती ऑफ द कोंडा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आणि पहिला झाला इतले फाटी इतले इश्यू जे एक्सिडेंट बी जाता आणि सगळे वेदर इट इज द प्राइमरी हेल्थ सेंटर वेदर इट इज द डिफरेंट हेल्थ सेंटर्स जे हा मार्क्सा डिस्ट्रिक्ट सेंटर जे हा साउथ डिस्ट्रिक्ट हेल्थ सेंटर जेना फैसिलिटीज ना सोगले जन हुए था जीएमसी है था अनि इतलो पेज हाँ तुम्ही कहना कैजुअल्टी ना रावणी रा पोय ते डॉक्टरी थर्टी टू आर्स हमने इस कामा ब्रेक ना ना कहेगा इसलिए इतनी परिस्थिति हाँ बिकॉज़ देयर इस नो फैसिलिटी इन दी अदर सेंटर्स हेल्थ सेंटर्स एनीवेर इन गोवा अनि आमी पहले आर लागता आणि ज्यांना अकाउंटेबिलिटी ना नो एका उडोपाक जाय त्या सीटाच बिकॉज वी हॅव सीन इन 2021 ट्वेंटी वन किदे झालं सगळ्या कोविड बाणवाडी उलोयला पण तुम्ही सगळी जण जाणा की वी हॅव ऑल लॉस्ट द डिअर फॅमिली मेंबर आय एम ऑल्सो अ विक्टीम ऑफ इट माझं पाय पासून आता तीन वर्ष जावची हा आणि डेथ एनिवर्सरी कोविडाक लागून

पीपल टू गो टू एक्झामिनेशन हॉल माझी मे एक्झॅमिनेशन हॉलि फिफ्टी सिक्स पीपल टुगेदरूम कसे बरे जातले जे काँडिंग दॅपन्टी ट्वेंटी टू सगळे जे न्यू स्पेशलिटी ब्लॉक जे केलेले फ्लडिंग झालेले आयसीयु न माय फादर वॉज वेर आय सी वॉल सगळे जे टॉयलेटीचे सगळे रुफींग आश पडले सगळ्या दिस इज द रियालिटी ऑफ आर हेल्थ डिपार्टमेंट देर इज नो अकांटेबिलिटी अँड जे आमचे हेल्थ मिनिस्टर हा काय अकांंटेबिलिटी घेणार ऑन दल सगळे बरे चलना आणि आता लोक जे आमचे प्रेस कॉन्फरन्स तुमचे हातीनूच हात ते जेना सरकार नु जे आता प्रेजेंट सरकार जेना नियतना ना बरेशी करपाक लोका खाती तेना तेंका प्लीज नुरु ना ना का ते दारा रेतले तुमचे सांगले तुमचे वर्ड करा तुम्ही इशारा व्हेन आमचे बरेशी किते केला आम्ही टॅक्स पे करता तुमा तुम्ही किते फायदा केले दिला आमका सो पीपल प्लीज रियलाइज दैट हेल्थ इज अ वेरी इंपॉर्टेंट टॉपिक प्लीज डोंट गो बाय बीजेपी बी जे पी हा जेन्ना आता तू तुझ्या घरात व्हाईट जाता आणि तुझ्या रोगटा न खंग्रेसीचे मागीर गोवा फॉरवर्डचे सगळे मेन इम्पॉर्टंट इज हेल्थ सो प्लीज पीपल ऑफ गोवा थिंक वाइजली वोट फॉर इंडिया अलायंस बिफोर यू लूज अ फॅमिली मेंबर इन युअर हाऊस थँक्यू

सावतात जे काणकोणच्यान पहिली लोक येता पहिली ताणी सांगले की ते मडगाव येता म्हणजे अर्धे जाम जाता दोनच्यान जीएमसी येता म्हणजे सामके जाम जाता आणि तुम्ही प्रायव्हेटायझेशन करता ते कोणा खातिर करता आम्ही तुमच्याकडे बरी फॅसिलिटी मागतात आणि तुम्ही, तुम्ही प्रायव्हेटायझेशन करता आणि कोणाक सांगपाची गरज ना जे जे जाग्यार प्रायव्हेटायझेशन झाला ते कोणाच्या फायद्याक झाला हे लोकांक सगळ्यांक खबर असा असले खूप मॉडेल बीजेपीचे ऑलरेडी खूप मॉडल सांगला त्यांच्यानी पण लोकां खात खरंच कसं मॉडेल जाऊ ना त्यांचा आणि एज फार एज प्रायवटायजेशन गोवा फॉर्डरचे प्रेसिडेंट इज वेरी क्लियर वी आर अगेन्स्ट प्रायव्हेटायझेशन आणि मॉडेल म्हणून सगळ्यांना फसयला आख्या गोयकारां आणि इंडियाच्या लोकांक फसला बीजेपी आपलं एक

म्हणजे इतकी वर्षात तुम्ही कसले गॅरंटीचे काम करता कोविडा कोविड टाइमवर आकार मास्क त्यांना गॅरंटी कमी केली पण आम्ही गोयचे आम्ही लोकल किती सांगतात आम्ही भोगना आणि कसं सांगलो कोविडा टाइमवर आपण पाय केलो आणि मजा साजरा सेंटरला जाऊन आशा सेंटरला जाऊन आय समजा सेंटरला जाणार आहे इंडिया जाणार तुम्ही जाणार

इन्फॉर्मेशन आम्ही आज सांगतात आम्ही प्रेस कॉन्फरन्स